नमस्कार सगळ्यांना, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये आणि स्वागत आहे नवीन एका व्लॉगमध्ये. तर आजचा दिवस आहे होळीचा. दिवसाची सुरुवात अशी खूप घाई गडबडीने झाली. श्रियाचे पप्पा सकाळी लवकर गेले ऑफिसला, त्याच्यामुळे त्यांना एक डब्बा देऊन घेतला आणि त्याच्यानंतर मग अशी सुरू केली मी होळीसाठी किंवा होळीच्या प्रसादासाठी नैवेद्यासाठीची तयारी. म्हणजे दुपारचं जेवण बाकी होतं, पण अशी मी तयारी करत घेतलेली. लवकरच डाळ भिजत टाकली आणि असा डाळ पुरणाची, आज पुरणाचा स्वयंपाक करायचा होता, पुरणपोळी करायची होती, त्याच्यामुळे मग सकाळी डाळ भिजत टाकली आणि मग असा घेतला लावून कुकर. आणि मग सकाळी उठल्यावर श्रियाची इच्छा झाली फ्रेंच फ्राईज खायची, त्याच्यामुळे मग मी असं फ्रेंच फ्राईज तिला करत होती. एकीकडे ते पोटॅटो असे स्लाईस करून शिजत ठेवले होते आणि मग नंतर म्हटलं त्याच वेळामध्ये मी थोडासा भात पण घालून घेते, म्हणजे मला जेवायला मोकळं. त्याच्यामुळे मग मी असा पटकन भात घालून घेतला आणि ते स्लाईस होते पोटॅटोचे केलेले ते थोडेसे कट करून घेतले, कट करून शिजवून घेतले आणि मग म्हणजे पूर्ण नाही शिजवले, थोडेसे शिजवले आणि मग म्हटलं की ते थोडेसे थंड करूया. त्याच्यामध्ये मग मी साध्या पाण्याने आधी धुतले आणि त्याच्यानंतर मग फ्रीजमधलं पाणी ओतून घेतलं. तिला असं आहे ना श्रियाला की काय बघेल ना तेच तिला हवं असतं, म्हणजे तिने कुठे काय बघितलं किंवा मोबाईलमध्ये काय बघितलं की ती तिला ते खाऊ वाटतं आणि मग माझ्याकडे अशी हट्ट करत राहते. मग म्हणून मग मी तिला हवे होते तर मग मी बनवले. बाहेरचं देण्यापेक्षा घरी दिलेलं मला योग्य वाटतं, त्याच्यामुळे मग ती जे सांगेल, तिची जी इच्छा होईल तसं मी करत घेते. त्याच्यात माझा वेळ जातो. एकतर आधीच आज पुरणपोळीचा बेत होता, म्हणजे होळी असल्यावर तर आपल्याकडे पुरणपोळीच असते, म्हणजे सगळीकडेच पुरणपोळीच असते. त्याच्यामुळे मग पुरणपोळीची माझी घाई होती, त्याच्यामध्ये जेवणाचं होतं आणि त्याच्यामध्ये मग श्रियाचे वेगवेगळे असे काही काही मला सांगते करायला की आज मम्मी हे पाहिजे ते पाहिजे, मग ती म्हणते तर मग मला करायलाच हवं. त्याच्यामुळे मग मी घेतलं होतं हे असं बनवत फ्रेंच फ्राईज आणि मग ती आली मध्येच, मम्मी मला दाखव दाखव, तर मग तिला दाखवलं. तिला काय करायला घेतलं ना की मग तिला मला दाखवायला लागतं, हे बघ आज तुझ्यासाठी मी हे केलं आहे. मग ती खुश होते आणि मग असं सगळं, आणि मग आवडीने खातेसुद्धा. मग खाल्लं ना की मलासुद्धा बरं वाटतं की ती काहीतरी खाते म्हणून. तर असं सगळं असतं श्रियाचं. म्हणजे लहान मुलं असली ना की प्रत्येक घरात हे असंच असतं असं मला वाटतं. त्यांनी काहीतरी खावं अशी आपली एकमेव इच्छा असते, त्याच्यामुळे सगळी ही अशी धडपड चालू असते. त्याच्यामुळे मग मी असं सगळं ती जे सांगेल ती नेहमी करत असते. वेळ जातो थोडासा, पण समाधान भेटतं तिने खाल्ल्यावरती की ती काहीतरी खाते असं. तर असे माझे फ्रेंच फ्राईज तळून झाले की इकडे मी भात ठेवला आहे, म्हणजे भाजी आहे सकाळची. श्रियासाठी मी गोड शेवग्याच्या शेंगांचीसुद्धा भाजी केली आहे आणि मटकीचीसुद्धा उसळ केली होती, तर त्याच्यामुळे जेवण रेडी होतं. हे तिचं झालं. एकीकडे पुरणाचं पण मला करायचं होतं, कारण का पुरणाचं स्वयंपाक म्हटल्यावर हा वेळ उशीर हा होतोच. आणि मग नंतर मग हे तळून झाले, मग हिला दिले खायला.
माझं बाबू आत्ताच उठली आहे आणि तिला सकाळी सकाळी हवे फ्रेंच फ्राईज. कशात बघितलं तिने आणि तिला हवे झाले, मग तिला बनवून दिलेत आता फ्रेंच फ्राईज. कसे झालेत सोनू? छान लागतंय? एवढं ऑइली खायचं नाही पण कधीतरीच खायचं. हां, सॉससोबत खाते मस्त.
तिला खाऊ घातलं आणि म्हटलं मग पुढचं काम करत घेऊया. कसं होतं, एक काम करायला गेलं की लहान बाळ असल्यामुळे घरामध्ये त्याच्यामध्ये आणखीन कामं वाढली जातात. त्याच्यामुळे जे काम घेतलं आहे हातामध्ये ते राहून जातं आणि बाकीचीच इतर कामं करावी लागतात. तर हे मी यूट्यूबला एक ट्रिक बघितली होती की मी आता कुकरमध्ये डाळ शिजली आहे, त्याच्यामध्ये गूळ खिसून टाकला आहे. आणि जी यूट्यूबला ट्रिक बघितली होती ती अशी होती की गूळ आणि डाळ एकत्र जेवपर्यंत करून घ्यायची तोपर्यंत ती घट्ट घट्ट होईपर्यंत ती करून घ्यायची गॅसवरती. तर हा असा जो कालथा आहे ना तो असा सरळ राहायला पाहिजे, तिथपर्यंत ही आपण डाळ शिजवून घ्यायची आहे. म्हणजे डाळ मी स्मॅशरनी स्मॅश केली आहे आणि मग नंतर त्याच्यामध्ये गूळ चिरून टाकला आणि आता तो गूळ पण मस्त वितळला आहे आणि छान एकजीव झालं आहे बॅटर. तर म्हटलं मला माझ्या एवढं लक्षात नाही आलं की ही डाळ आत्ताच मी पटकन हे करून घ्यायला पाहिजे होती बारीक, पण मी ती ठेवली आणि मला भूक लागली म्हणून. आणि मग मी मला असं जेवणाचं ताट रेडी करून घेत होती. त्यातल्या त्यात श्रियाचंसुद्धा काही ना काहीतरी चालू असतं, त्याच्यामुळे मग म्हटलं भूक लागली तर जेवून घेते, नाही तर माझं जेवण तसंच राहील. त्याच्यामुळे मग मी हे सकाळी केलेली मुगाची भाजी, नंतर हिला शेवग्याची गोड भाजी केली होती आणि मग चपाती खाऊन घेतलं पटकन. आणि मग घेतलं पीठ मळायला. म्हटलं थोड्या वेळासाठी हे पीठ आलं तर बरं होईल, म्हणजे पीठ थोडंसं यायला लागतं छान मस्त एकजीव होऊन थोडं नरम सूत असं पीठ लागतं. मला माहिती होतं, त्याप्रमाणे मी हे पीठ मळून घेतलं. मध्ये मध्ये श्रियाचं असं काही ना काहीतरी चालू असतं, त्याच्यामुळे मग तिला मी नंतर ह्याची भाजी केली तोंडलीची आणि चपाती खाऊ घातली. आणि मग थोड्या वेळाने हे पूर्ण थंड झालेलं मिश्रण पण मग मी थोडंसं गरम केलं, परत थोडं मग गरम करून असं बारीक केलं, थोडंसंच होतं त्याच्यामुळे मग हे पटकन झालं. पुरण व्यवस्थित होणं हेच पुरणपोळीचा मधला टास्क असतो, जो की मी आता गेल्या वर्षीपासून करते पुरणपोळ्या. आणि मग नंतर एकटीच होती मी, त्याच्यामुळे मदतीला कोण नाही, त्याच्यामुळे मग मी हे असं आधी हे पहिले गोळे भरून घेतले. हा गोळे भरणंसुद्धा एक टास्कच आहे, म्हणजे समान मिश्रण असायला लागतं पिठाचं आणि पुरणाचं. त्याच्यामुळे मग मी हे आधी काय केलं, गोळे भरून घेतले. म्हणजे कसं मला पुरणपोळ्या लाटायला सुरुवात केली की त्याच्यामध्ये टाईम नको जायला. हे अशी मी पुरणाच्या पोळ्या आधी करत घेतली, म्हणजे मी जे करेल ते श्रियाला पण करायला लागतं, त्याच्यामुळे मग ही मध्ये आले, त्याच्यामुळे तिला पण थोडंसं पीठ मी दिलं आहे पुरणपोळी करायला आणि मी अशा पुरणपोळ्या करत घेतल्यात. माझ्या लग्नाला आता 6 वर्ष होतील, पण मी पुरणपोळी गेल्या वर्षीपासूनच करायला लागले. कसं आहे, आमच्याकडे सासरी माझ्या जास्त पुरणपोळ्या करत नाही, त्याच्यामुळे मग जेव्हा सण वगैरे असतो आणि तेव्हा आमचं गाव जवळच असल्यामुळे मी गावाला जात असते, त्याच्यामुळे मग नणंद असते किंवा मग सासू वगैरे असतात, त्याच्यामुळे एकटी असं पुरणपोळ्या करण्याचा संबंधच येत नाही. मी अशी पुरणपोळी हार्ड असते हार्ड असते म्हणून स्वतःहून कधी करायला घेतल्याच नव्हत्या. गेल्या वर्षी म्हटलं बघूया, सगळं येतं आहे तर मग हे शिकायला काय हरकत आहे, आपल्याला म्हणजे करायची इच्छा असेल तर मग ते येतंच, जमतंच नाही का. तुमचं काय म्हणणं आहे ह्याच्यावरती मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर ह्या अशा मस्त माझ्या टम्म फुगलेल्या पुरणपोळ्या होत होत्या. अशी पुरणपोळी फुगली ना की करायला पण खूप छान वाटतं. अशा फुगलेल्या पोळ्या बघूनच मग पूर्ण पुढे करायची आवड वाटून राहते आणि मग पोळ्या अशा पटपट होऊन जातात. मी पूर्ण पोळ्या नाही केल्या कारण का मला बाकीचीसुद्धा कामं होती, पूजेचं सामान आणायचं होतं मार्केटमधून, त्याच्यामुळे मग मी म्हटलं अर्ध्या पोळ्या करते आणि अर्ध्या थोड्याशाच घेतलेल्या, जास्त पण नव्हत्या घेतल्या. अर्ध्या पोळ्या मग पूजा करून आल्यावर करते, नैवेद्यासाठी म्हटलं आणि एक एक खायला येईल एवढ्याच पोळ्या करते आणि मग बाकी पोळ्या मी नंतर करेन. तर मग आता अर्ध्या पोळ्या झाल्यात माझ्या आणि नंतर मग ह्या पुरणपोळीमुळे आणि श्रियामध्ये मध्ये येत असते त्याच्यामुळे मग ओटा असा पूर्ण असं खराब झाला होता. म्हटलं ओटा पहिले नुसता फडक्याने पुसून घेते आणि मग नंतर बघूया, जरा स्वच्छ असल्यावर पण करायला पण जेवण आणखीन हुरूप येतो. त्याच्यामुळे मग मी असा पटकन ओटा क्लीन करून घेतला आणि पुरणपोळी म्हणजे भांड्यांचा पसारा, जेवणसुद्धा मी केलं होतं, पूर्ण भांडी होती कारण का सकाळपासून जेवणामध्येच माझा सगळा वेळ निघून गेलेला. आणि श्रिया छोटी असल्यामुळे तिचं काही ना काहीतरी चालू असतं, अधेमध्ये तिला भरवणं वगैरे असं चालू असतं, त्याच्यामुळे मग मी नंतर पूर्ण अशी भांडी वगैरे क्लीन करून घेतली, जेणेकरून नंतर मी पूजेवरून आल्यावर मला लोड नको यायला आणि बाकीचं नंतर पोळ्या वगैरे व्हायच्या होत्याच बाकी. आणि मग म्हटलं की आता भांडी आवरते, ओटा एकदम छान क्लीन करते आणि मग मी जाते पूजेचं सामान आणायला. आपलं कसं असतं ना, सण असला ना की आपल्याला आवड पण असते सगळ्या गोष्टी करायची, नटायचं मुरडायचं पण असतं आणि सगळं आवरायचं पण असतं. तर असं मस्त ओटा क्लीन केला आणि मग बाजारात जाऊन आले. आणि मग नंतर आमच्या सोसायटीमध्येच आम्ही होळी अशी उभी करतो, सगळ्या सोसायटी आमच्या एरियामध्ये सगळ्या सोसायटींमध्ये अशी होळी छान अशी असते. तर ह्या साड्या आहेत आमच्या गणपती विसर्जनाच्या. आमच्या सोसायटीमध्ये माघी गणेशोत्सव होतो, जे की तुम्ही व्हिडिओ बघितलेच असतील, माझ्या चॅनलवर आहेत अपलोड केलेले. तर ह्या आम्ही साड्या घेतल्या होत्या, म्हटलं तेव्हा झाल्यावर नंतर कधी नेसायच्या, तर होळी एक असते, त्याच्यामुळे मग आम्ही ठरवलं की होळीला आपण ह्या साड्या नेसूया. तर ह्या अशा एक मॅचिंग आम्ही साड्या नेसल्या होत्या. आणि आपलं कसं असतं, कुठे गेलं की फोटो हे काढतोच आपण. हे पूजा करून झाल्यावर नंतर रात्री परत 12 वाजता आम्ही सगळेजण एकत्र जमलो होतो. 12च्या आधीच आम्ही जमलो होतो आणि मग सगळ्यांनी गप्पा गोष्टी केल्या. तेवढंच एक निमित्त असतं सण असल्यावरती गप्पा गोष्टी करायचं वगैरे.
एकत्र येतो आपण. हेच सणवार असतात की आपण सगळेजण एकत्र मिळून साजरे करतो. त्याच्यानंतर मग आईस्क्रीम आणलं होतं आणि होळी दहनाचा पण कार्यक्रम लगेच करायचा होता. त्याच्यामुळे मग असं झालं की सगळ्यांच्या हातात हे असं आईस्क्रीम होतं आणि मग होळीच्या शेवटच्या पूजेची असंच चालू होतं फेऱ्या मारणं. प्रत्येकाकडे पद्धत ही वेगवेगळी असते. आता सोसायटी म्हटल्यावर प्रत्येकाकडची पद्धत वेगवेगळी, तर त्याच्याप्रमाणे आम्ही सगळ्या पद्धती एकत्र करतो, जमतील तसं, जे कोणी सांगेल तसं. तर हे असं करत घेतलं आहे, आरती केली शेवटची आणि मग होली दहनाचा कार्यक्रम सुरू केला. तर मग आता इथे होलिका दहन सुरू आहे, थोड्याच वेळात हे पूर्ण कार्यक्रम होईल. आणि मग ह्याच्यानंतर मग आम्हाला आठवेना की नंतर पुढे काय करायचं. तर होली दहन झाल्यावरती थोड्या वेळाने की आम्हाला आठवलं की होलिका दहनानंतरसुद्धा 5 फेऱ्या मारायच्या असतात. तर त्याच्यानंतर आम्ही सगळे वरती राहतो, त्याच्यामुळे आम्ही काय आणलं नव्हतं भांडं तांब्या पाणीमध्ये. तर खाली ज्या भाभी राहतात त्यांच्याकडनं एक एक भांडं आणलं आणि शेवटी आठवलं, त्याच्यामुळे मग हे असं सगळा नंतर 5 फेऱ्या आम्ही मारायला सुरुवात केली.
आणि अशी आमची झाली होळीची सांगता. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेपर्यंत टाटा बाय बाय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय बाय.